Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता क्रिसमस येत आहे तर त्याच्यासाठी आपण एक खूप छान डेझर्ट बनवणार आहोत. त्या डेझर्टचं नाव आहे नवाबी सेवई डेझर्ट. खूप छान रेसिपी आहे, अगदी हा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, आपल्याला सगळ्यांना नक्की आवडेल. पण त्याच्या अगोदर Royal Chef Sujata ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण नवाबी सेवई डेझर्ट कसं बनवायचं आहे ते. वाव, हे बघा आपलं हे नवाबी सेवई डेझर्ट इतकं सुंदर झालेलं आहे. बनवायला पण अगदी सोपं आहे आणि अगदी फार स्वादिष्ट लागतं. आता क्रिसमस आला आहे तर आपण बनवून बघा, खूप छान लागतं, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण सेवई नवाबी सेवई डेझर्ट कसं बनवायचं आहे ते. आता लवकरच क्रिसमस येत आहे तर त्याच्यासाठी आपण एक नवाबी डेझर्ट बनवणार आहोत. ते आपण शेवया वापरून बनवणार आहोत, म्हणजेच त्याला आपण नवाबी सेवया डेझर्ट असं सुद्धा म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी मी दीड कप शेवया घेतलेल्या आहेत. ह्या बाजारात आपल्याला अगदी सहज उपलब्ध होतात. ह्या बघा, अगदी ह्या बारीक आहेत. नवाबी सेवई डेझर्ट बनवण्यासाठी दोन टेबलस्पून मी तूप घेतलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण शेवया घालूया आणि दोन मिनटं आपण मंद विस्तवावरती ह्या भाजून घ्यायच्या आहेत. शेवया भाजताना मधून मधून सारखं हलवत राहा, कारण का ह्या अगदी बारीक शेवया आहेत तर त्या जळण्याचा संभव आहे आणि सगळ्या शेवयांना हे तूपसुद्धा लागलं गेलं पाहिजे. मंद विस्तवावरती आपण दोन तीन मिनटं भाजून घेऊया. आपल्या शेवया आता भाजून झाल्या आहेत. इतकी मस्त अगदी खमंग ह्याची खुशबू येते. आता ह्याच्यामध्ये आपण चार टेबलस्पून पिठी साखर घालायची आहे आणि आता चांगलं मिक्स करून घेऊया. पिठी साखर चांगली आता मिक्स झालेली आहे. आता ही थोडीशी मेल्ट होऊ दे. जर आपण साखर घातली तर ते त्याला मेल्ट होऊन परत घट्ट व्हायला वेळ लागेल, म्हणून आपण पिठी साखर घालायची आहे. आता थोडं मेल्ट होऊ दे. पिठी साखर विरघळलेली आहे. आता कलर आणि सुगंधासाठी आपण रोज सिरप घेतलेला आहे, एक टेबलस्पून घातलेला आहे. जर तुमच्याकडे रोज सिरप नसेल तर थोडा रेड कलर घाला आणि रोज इसेन्स घाला, त्याच्याने पण अगदी छान लागतं हे. आता अगदी सगळं हे मिक्स करून घेऊया.
विस्तव बंद करूया आणि सगळं हे मिक्स करून घेऊया. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, थोडं थंड होऊ दे. एका वाटी किंवा बाउलमध्ये आपण दीड टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर आपण कस्टर्ड पावडर घेतली तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप दूध घालूया. वन फोर्थ कप दूध घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया, गठुळी होता कामा नये. पॅनमध्ये मी दीड कप दूध गरम करायला ठेवलेलं आहे. ज्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये आपण हे पुडिंग ठेवणार आहोत त्याला मी हे करून मी एक प्लेटच घेतलेली आहे स्टीलची, त्याच्यामध्ये बटर पेपर ठेवला आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. दूध चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून आपण साखर घालूया आणि मिक्स करूया. आपली साखर आता विरघळलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण आता ते कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घालायचं आहे आणि हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खालती चिटकून जाऊ शकतं. कारण का कॉर्नफ्लॉवर टाकलं की लगेच हे दूध घट्ट व्हायला लागेल, तर त्याच्यामुळे हलवत राहा. आपण बटर पेपरवरती आता निम्मं जे शेवयाचं आपण हे बनवलेलं होतं मिश्रण ते घातलेलं आहे. आता हे कॉर्नफ्लॉवरचं दूध आता घट्ट होत आलेलं आहे. अजून आपण थोडंसं आटवून घेऊया आहे. मी एक टीस्पून रोज सिरप परत ह्याच्यात पण घातलेला आहे, त्याच्याने छान अगदी खुशबू येईल अगदी. अजून थोडं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता आपलं हे आता मिश्रण घट्ट झालेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला छान शायनिंग येण्यासाठी त्याच्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे, त्याच्यामुळे त्याला खूप छान ग्लेज पण आलेला आहे, आपण बघू शकता. आता मी विस्तव बंद करणार आहे आणि हे मिश्रण मी प्लेटमध्ये ज्या शेवया घातलेल्या आहेत त्याच्यावरती घालणार आहे.
हे मी शेवयांवरती स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता एकसारखं लेवल केलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण ज्या राहिलेल्या शेवया ज्या आपण निम्म्या ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या अशा पसरवून घालूया ह्याच्यावरती. आपण हे सर्व अगदी पसरवून घेतलेलं आहे आणि सगळं एकसारखं एक लेवल केलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण ड्रायफ्रूट्स घालूया. ह्याच्यावरती मी पिस्ते घातलेले आहेत आणि छान अगदी त्याला गार्निश केलेलं आहे. आपण पाहिजे तर त्याच्यामध्ये बदाम काजूसुद्धा वरतून घालू शकतो. आता हे पंधरा वीस मिनटं आपण असंच ठेवायचं आहे. आपलं डेझर्ट आता छान अगदी सेट झालेलं आहे. आता आपण हे कट करूया. आपलं हे नवाबी सेवई डेझर्ट आता इतकं छान सेट झालेलं आहे आणि सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.